नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. संगीतशास्त्राविषयी संबंधित अशा काही विषयांवर मी व्हिडिओ करते. सध्याचा चालू असलेला विषय म्हणजे शास्त्रीय संगीत ऐकावं कसं. इथे फक्त हिंदुस्थानी कंठसंगीत असाच अर्थ अभिप्रेत आहे. हं, तर याचे 4 भाग झालेत, हा 5वा शेवटचा भाग आहे. इथे मी शास्त्रीय संगीत शिकणाऱ्यांचे 3 वर्ग केले. एकामध्ये, पहिल्या वर्गामध्ये ज्यांना अजिबात आवडत नाही अशांना काही सूचना आणि आवड निर्माण करण्यासाठी काय करावं ते सांगितलं होतं. दुसऱ्या भागामध्ये ज्यांना आवडतं पण कळत नाही असे लोक होते. आणि तिसरा भाग म्हणजे शिकणारे विद्यार्थी. त्यातही जे प्राथमिक स्तरावरचे आहेत ते मागच्या भागात झाले आणि थोड्या उच्च स्तरावरचे हे या भागात आहेत, त्यांचा विचार आपण इथे करूया. तर ह्या विद्यार्थ्यांना बऱ्याच रागांचा परिचय असतो, अगदी सखोल ज्ञान असतं, गुरूंनी सांगितलेलं असतं, रागाचं सादरीकरण कसं करतात तेही त्यांना व्यवस्थित माहिती असतं, रागाचं अंतरंग माहिती असतं. रागाचं बाह्यरूप म्हणजे रागाचा आराखडा असतो, त्याच्यामध्ये रागाचे स्वर, वर्ज, कोमल, शुद्ध, थाट, रागान समय, अशा वादी समाधी अशा सगळ्या गोष्टी या बाह्य रूपात येतात. आणि अंतरंगामध्ये रागाचं चलन, रागाची प्रकृती, रागाची अंगभूत लय, वैशिष्ट्यपूर्ण संगती हे सगळं त्याच्या अंतरंगात येतं. हे सगळं या विद्यार्थ्यांना माहिती असतं. मग अशा विद्यार्थ्यांनी मैफल ऐकताना कशी ऐकायची ते बघू आपण. गायक बढत करतो रागाची, आलापी करतो. त्या आलापीमध्ये हे सगळं अंतरंग दिसतंय का ह्याचा शोध घ्यावा. बाह्यरूप तर सहज तुम्हाला दिसतंच, अंतरंगाचा सुद्धा शोध घ्यावा. अंतरंगात काय काय येतं हे आत्ता सांगितलंच मी, या सगळ्या गोष्टींचा शोध घ्यावा. काही काही स्वरांचं उच्चारण हे वेगवेगळ्या रागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारांनी घेतलं जातं. उदाहरणार्थ श्री रागामध्ये कोमल रे हा प वरून घेतला जातो. सा रे प रे रे सा असा. तोच तोडीमध्ये कोमल गंधारावरून घेतला जातो. सा रे रे ग रे सा. तर हा कोमल रेच्या उच्चारणातला फरक हा लक्षपूर्वक ऐकावा. समजतो, तसा काय अवघड नाहीये, समजतो तो.
नंतर रागांचा साम्य आणि भेद याचा अभ्यास विद्यार्थ्यांनी केलेला असतो. जवळचे जे राग आहेत, उदाहरणार्थ भूप देशकार, हंसध्वनी शंकरा, कोमल रिषभ आसावरी, बिलासखानी तोडी असे अनेक आहेत, देस तिलक कामोद, तर याचा अभ्यास तुम्ही केलेलाच असतो. मग मैफल ऐकताना जो राग चालू आहे त्याच्या जवळचा राग कोणता आहे आणि त्याच्यापासून हा राग कसा वेगळा दिसतो ह्याचंही निरीक्षण करावं. तिसरी गोष्ट म्हणजे रागामधली सौंदर्यस्थळं. प्रत्येक रागामध्ये, रागाच्या स्वरांमध्ये, त्याच्या संगतीमध्ये अनेक प्रकारचं सौंदर्य लपलेलं असतं. ती सौंदर्यस्थळं म्हणजे राग स्वरांची संगती, षड्ज मध्यम षड्ज पंचम संगती, पूर्वांग उत्तरांग समतोल कसा आहे तो, स्वर लगाव, विशिष्ट स्वरसंगती, प्रत्येक रागाची एक स्पेशालिटी असते ना, ती सगळी सौंदर्यस्थळं आहेत. मग त्याच्याकडे लक्षपूर्वक ऐकून ती मेंदूमध्ये नोंद करून ठेवावी. मैफलीचं रसग्रहण करण्याचा प्रयत्न करावा. मग याच्यातूनच एखादा समीक्षकही जन्माला येऊ शकतो, तोही प्रयत्न करावा. रागाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बंदिश. बंदिशीच्या माध्यमातूनच हे रागसंगीत जिवंत राहिलेलं आहे आणि बंदिश हा रागाचा आरसाच आहे असं मी खूप वेळा सांगितलंय. म्हणजे रागाची वैशिष्ट्य, सौंदर्यस्थळं सगळी त्या बंदिशीमध्ये दिसतात, ती शोधायची असतात. तर ती शोधताना इथे ताल आणि स्वर, ताल आणि रागाचे स्वर यांची सांगड कशी घातली गेली आहे ते बघायचं. तालाचा डौल कसा सांभाळला गेला आहे, रागाची अंगभूत लय कशी सादरीकरणामध्ये किंवा बंदिशीमध्ये दिसतीये, तालाचे खंड आणि बंदिशीचे शब्द हे कसे एकमेकांना अनुरूप आहेत, या सगळ्या गोष्टींचा शोध घ्यायचा. आणखी महत्त्वाची गोष्ट बंदिशीची म्हणजे सम आणि समेची आमद. आमद म्हणजे चाहूल. सम आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. तर ही सम येण्यापूर्वीचा क्षणार्ध हा निशब्द असतो आणि त्यानंतर समेची चाहूल देण्याचा असतो की आता सम येणार आहे, सम येणार आहे. आणि मग जी सम येते ती एखाद्या सम्राज्ञीसारखी येते. ती कधी हळुवारपणे येते, कधी झंझावातासारखी येते, पण ती अत्यंत आनंददायी असते.
जेव्हा गायक बड्या ख्यालामध्ये आलापीनंतर किंवा बोलतानांच्या नंतर लीलया समेवर येतो तेव्हा तो क्षण तर फार आनंददायी असतो आणि याचा आनंद अगदी सगळे श्रोते घेऊ शकतात. ज्यांना काही कळत नाही किंवा आवडत नाही अशांनाही सम आलेली कळते आणि ते त्याला दाद देतात. तर इतकी ती समेचा आणि त्या आमदीमुळे सम ही जास्त खुलते, ते महत्त्व आहे तिचं जास्त. तर आत्तापर्यंत आपण हे प्रत्येक प्रकारच्या श्रोत्यांसाठी काही उपयुक्त सूचना मी दिल्या, ज्यांनी त्यांनी आपापल्या आवडीने ते त्याचा उपयोग करावा. एक नक्की की शास्त्रीय संगीत न आवडणारी व्यक्ती असो किंवा आवडणारी पण न कळणारी अशी व्यक्ती असो किंवा शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेणारी प्राथमिक किंवा उच्च स्तरावरची विद्यार्थी असो, या सगळ्यांचं जर संगीत सूर हे मनापासून ऐकले, श्रद्धेने ऐकले तर अतिशय आनंद आपल्याला मिळतो आणि तो चिरकाल टिकणारा असतो. एक सकारात्मक ऊर्जा ही भरून राहिलेली असते वातावरणात आणि आपल्या स्वतःमध्ये. ती आपल्याला आपलं जीवन त्याच्यामुळे आनंददायी होतं, सुखी होतं. तो आनंद आपण दुसऱ्यांनाही देऊ शकतो आणि आपल्याला कठीण प्रसंगातही ती उभारी द्यायला त्या सकारात्मक ऊर्जेची मदत तर होतेच. शेवटी संगीत ही देवता आहे या भावनेने तुम्ही रियाज करा किंवा ऐका, श्रवण करा, त्यामुळे त्याचं तुम्हाला आनंद आणि समाधान हे फार मिळेल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि आता पुढचा जो विषय आहे तो संगीत आणि गणित यांचा अन्योन्य संबंध याविषयी आहे. धन्यवाद.